सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव सोनाक्षी लक्ष्मण काळम. साने गुरुजी म्हणजे श्यामची आई हे पुस्तक मी वाचले. त्यांचं पूर्ण नाव पांडुरंग सदाशिव साने हे हे होतं. त्यां त्यां त्यांचं बालपण दापोली तालुक्यात पालगड येथे गेलं. त्यांच्या आईने त्यांना घडवले, त्यामुळे ते आयुष्य देशात खूप का देशात खूप काम करू शकले. त्यां त्यांनी मुलांसाठी खूप पुस्तके लिहू शकले. त्यांचे त्यांच्या आईवर खूप प्रेम होते. त्यां धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव सोनाली राम मोरे. मी वाचलेली गोष्ट स्वातंत्र्याचे मोल. स्वातंत्र्याचे मोल आपल्याला कळतेच. या गोष्टीतील स्वात या गोष्टीचे लेखक आहेत एकनाथ आव्हाड. आपल्याला स्वातंत्र्य आहे, आपल्याला सगळ्याच गोष्टीचे स्वातंत्र्य आहे, पण गोष्टीतील पक्ष्यांना स्वातंत्र्य नव्हते हे त्या बाळूच्या मनाला पटलेच नाही. पक्षी विकणाऱ्या माणसाजवळ खूप पक्षी होते, विविध होते. त्या त्याने पण ते डांबून पिंजऱ्यात डांबून ठेवलेले होते. ह्या बाळूला बाळूला हे पटले नाही, म्हणून त्याने प पक्ष्यांना सोडून पिंजऱ्यातून सोडून त्यांना स्वातंत्र्य केले. मीही गोष्टी प्र गोष्टीच्या बाळूप्रमाणे कोणत्याही पक्षी व प्राण्यांना डांबून ठेवणार नाही. धन्यवाद.